हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मातील, सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास नागपंचमी व्रतासंबंधी महत्वाची माहिती, पूजा संबंधी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947 विश्वावसु नाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू श्रावण शुक्ल पंचमी आज मंगळवार दिनांक 29 जुलै 2025 रोजी आहे. तेव्हा परत एकदा शिवशरणार्थ मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो, आजच्या नागपंचमीच्या आपणा सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, माझ्या Dharam Karam चॅनलतर्फे देखील हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सर्प हे भगवान विष्णूचे रूप आहे. इतरही देवतांशी सर्पाचा घनिष्ठ संबंध आहे. तसेच आपणही या सर्पाचेच वंशज आहोत. आपल्यापैकी अनेकांचे गोत्र कश्यप आहे. भगवान विष्णू व कश्यप ऋषीपासून निर्माण झालेला सर्प आहे. सर्व देवदानव व मानव जातीला पूजनीय वंदनीय आहे. मित्रांनो, श्रावण मासातील शुक्र पंचमीला अर्थात नागपंचमीला वर्षातून एकदा यांची पूजा विधिवत केली जाते. सर्व भक्तांनी ती संकल्प सोडून आवर्जून करावी. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत म्हटले तरी चालेल मित्रांनो. मित्रांनो, या नागपंचमीला नाग पूजनाचे 9 नियम मी आपणास सांगत आहे, ते आपण लक्षात ठेवावे मित्रांनो. पहिला नियम असा आहे की शिव मंदिरात जाऊन जागृत शिवलिंगावर विधिवत दुग्धाभिषेक करून भस्म लावा, अक्षत व्हा, बेलपत्र व्हा, शिवाचे 108 नाव घेतले तरी चालतील. 12 9 नागांचे नाव किंवा 12 नागांचे नाव घेतले तरी चालतील. सफेद फुल वाहा, धूप दीप ओवाळा, गोड नैवेद्य दाखवा मित्रांनो. दुसरा नियम मित्रांनो, 9 वा 12 सर्पाचे नाव घेऊन नागावर बेलपत्र वाहा. ती नावे अशी आहेत, 12 नागांची नावं मी या ठिकाणी देत आहे. अनंत, कुलिक, वासुकी, शंखपाल, पद्म, तक्षक, महापद्म, कर्कोटक, शंखचूड, घातक, विषधर व शेषनाग.
नवनाग स्तोत्र यावेळी आपण मुख्य पूजा संपल्यानंतर आपल्याला पठण करायचे. चौथा नियम, नाग गायत्री मंत्र जप माळेविना 10 मिनिटे करायचं आहे. वर सांगितलं आहे सुरुवातीला व्हिडिओच्या, तरी देखील येथे देत आहे. ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्. स्वतंत्र जिवंत सापांची, त्यांच्या फोटोची वा मूर्तीची कुठेही पूजा करू नका, मग ते दंतहीन असो वा नसो. हा पाचवा नियम मित्रांनो. सहावा नियम, सर्प व्यवसाय करणाऱ्या छोट्या मोठ्या व्यक्तींना प्रोत्साहन देऊ नका. जे आपल्याला रस्त्यावर बसणारे डालीमध्ये, बांबू टोपलीच्या डालीमध्ये ती नाग ठेवतात आणि त्यांची पूजा आपण करतो, दूध पाजतो, काही काही पैसे त्यांना देतो आपण, तर असे करू नका असे मला सांगायचे आहे. पितृदोष, काळसर्पदोष, राहुकेतूचे दोष सर्पाच्या वाटेला जाऊन आपल्या जीवनात वाढवून घेऊ नका मित्रांनो. अशाने आपले दोष जाणार नाहीत. गरज असता जागृत शिवलिंगावर यथाशक्ती धातूचा नाग शिवमंदिरात विधिवत दान करा, जर आपली ऐपत असेल तर मित्रांनो. मग तो चांदीचा असेल किंवा तांब्याचा असेल. आणि पूजेच्या शेवटी आपल्याला क्षमा प्रार्थना घ्यायची आहे. सर्वत्र तिन्ही लोकात वास करणाऱ्या सर्पदेवतांनो, माझी ही अल्पशी पूजा स्वीकार करा. आमच्या जीवनातील सर्व प्रकारचे सर्पदोष नष्ट करा. मंदिरातील दानपेटीत काही रक्कम टाका. ब्राह्मण देवता व गरजवंताला काहीतरी दान करा मित्रांनो. मित्रांनो, वरील नागपूजेच्या शेवटी केवळ आपण एक खालीलप्रमाणे मानसिक संकल्प सोडायचा आहे. तो अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, पूजेपेक्षाही. मी स्वतः भविष्यात कधीही सर्प हत्या करणार नाही, कोणाला करण्यास सांगणार नाही आणि कोणी करताना पाहणार देखील नाही. आपल्या घरी येऊन यानंतर आपण आनंदाने कालचा उपवास सोडायचा आहे मित्रांनो, ज्यांनी उपवास ठेवला असेल त्यांनी. अर्थात सणासुदीच्या मिष्टान्नाचा आनंद सर्वांनी मिळून घ्या मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नागपंचमी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र, परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरि ओम. शिवशंभो महादेव.